मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शहरातील गजबजलेल्या कर्मवीर चौकाजवळील कर्मवीर पतसंस्थेत लॉकरमध्ये दागिने ठेवण्यास आलेल्या धनचंद्र सकळे यांची तब्बल 40 तोळे सोन्याची बॅग चोरट्याने धूम स्टाईल लांबवली आहे. सकाळी 10:15च्या सुमारास घडलेल्या या प्रकाराने खळबळ उडाली आहे. सकळे हे पाटबंधारे खात्यातील निवृत्त अधिकारी आहेत. कर्मवीर पतसंस्थेत ते खातेदार आहेत. संस्थेत त्यांनी दागिने सुरक्षित ठेवण्यासाठी लॉकर घेतला आहे. 4 दिवसांपूर्वी लग्न कार्यामुळे त्यांनी दागिने घरात आणले होते. त्यानंतर दागिने परत पतसंस्थेमध्ये ठेवण्यासाठी चालकाला घेऊन ते शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास मोटारीतून बाहेर पडले. कर्मवीर पतसंस्थेच्या दारात चालकाने मोटर थांबवली. मोटारीचा दरवाजा उघडून सकळे खाली उतरले. तेवढ्यात मागून आलेल्या दुचाकीस्वाराने त्यांच्या हातातील बॅग हिसकावली. त्यानंतर अवघ्या काही सेकंदात तो दुचाकीवरून चौकातून 100 फुटी रस्त्याकडे वेगाने निघाला. सकळे यांना क्षणभर काही समजले नाही. त्यांनी आरडाओरड केल्यामुळे परिसरातील नागरिक धावले. भर दिवसा 40 तोळ्याची बॅग लंपास केल्याचे समजताच सर्वांना धक्का बसला. विश्रामबाग पोलिसांना हा प्रकार कळवला. उपाधीक्षक विमला एम, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव आणि पथकाने घटनास्थळी येऊन माहिती घेतली. पतसंस्थेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तपासणी केली तेव्हा एकट्याच चोरट्याने मोटारीच्या मागून येऊन बॅग लंपास केल्याचं दिसून आलं. चोरट्याचा माग काढण्यासाठी पथके रवाना केली. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने देखील घटनास्थळी येऊन माहिती घेतली. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.